कोण तुम्ही बोला काय झाले आओ कुठ असं बसलो का इथं खुर्चीवर बसा नाही

मूर्ती पूजा त्यावेळेस तर इतकी वर्ष गुलामगिरी ठरवली आपण माणसाला माणूस म्हणून कधी स्वीकार करणार बसा अहो आम्ही किती वेळाचं सांगतोय ऐकतच नाही या बसा बसा नाही

अत्यंत सुंदर ज्यात तिने असे नमूद केले होते की सरकारी मालमत्ता सगळ्यांसाठी खुली आहे त्यावर समाजाचा कुठलाही घटक आपला दावा सांगू शकत नाही अगदी बरोबर त्यामुळेच मी असं ठरवलं आहे की सामाजिक समतेसाठी आणि अस्पृश्यतेचा भेद मिटवण्यासाठी आपण महाराष्ट्रात चौदा काळाचा सत्याग्रह करणार

आपण अस्पृश्यता नष्ट करण्याकडे अजून एक पाऊल टाकत आहोत